कमाड अहमदनगर न्यूज सर्वांनी सर्वांना विनंती आहे माती माती महाराष्ट्र केसरी दोन हजार चोवीस पंचवीस प्रमुख पाहुण्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे आपल्या अहिल्यानगर शहराचे जाते आमदार आणि स्पर्धेचे आयोजक असं स्वागत करतो त्याचसोबत महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष आमचे परममित्र संदीप आप्पा भोंडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक तांत्रिक विभागाचे प्रमुख त्यामध्ये मुंतजीर शेख अल्ताफबाई जितशिसर भाई सौरभ गायकवाड येतीन कांबळे सचिन मोकळ सोबत आलेले आमचे पारले नगर पंचायतचे मी सर्वांना विनंती करतो की आपण पाहिलांचं काय वाजवून स्वागत करायचंय शहराचे आणि या संकुलचे संचालक आमचे परममित्र आदरणीय उपमहापूर गणेश पाहिलवान गणेशजी भोसले या ठिकाणी लावले त्यांचा ठिकाणी सन्मान करायचा आहे महाकेल स्पोर्ट्स चॅनलचे सर्व संचालक आमचे मित्र सागरजी पित्रोडा यांच्या वतीने नूतन महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज ते दोन फेब्रुवारी या दरम्यान ज्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा पार पाडल्या आणि या महाराष्ट्र केसरी कुस्ती यानंतर महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाचे सरचिटणीस आदरणीय हिंद यो भाऊ योग्य धोडके बजरंग बलीची प्रतिमा देऊन त्या ठिकाणी त्यांचा सन्मान होत आहे तसेच जी दोड़के, यांचाही या ठिकाणी बजरंगबलीची प्रतिमा देऊन या ठिकाणी सन्मान होत आहे आज आपल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहे त्याकरता मंचावरती उपस असणारे या दोन हजार पंचवीस महाराष्ट्र केसरीचे मानकरी महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराजे बोळ मंचावरती उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे कार्याध्यक्ष पहलवान संदीप बापा भोंडवे त्याचप्रमाणे या महाराष्ट्र राज्य संघाचे सचिव सन्मान्य हिंद केसरी योगेश भोजोडके मंचावरती उपस्थित असणारे अहिद्यानगर महानगरपालिकेचे उपमहापौर सन्मान्य पहिलवान गणेश भोसले त्याचप्रमाणे मंचावरती उपस असणारे महाराष्ट्र केसरी गुलाबजी बड्डे त्याचप्रमाणे उपमहाराष्ट्र केसरी पैलवान बबनरावजी काशीद पैलवान शिवाजीराव कराळे पैलवान उमेशजी भागानगरे पैलवान शिवाभाऊ चव्हाण पैलवान निलेशी त्याचप्रमाणे या कुस्तिकीर संघाचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष भुजबळ सर उपाध्यक्ष सन्मान्य शिवाभाऊ चव्हाण मनोजी शिंदे स्वप्नीलजी मुंजाळ श्री रामदेवजी भोसले उद्योजक सन्मान्य अक्षरजी बापणा पैलवान गौरवजी खंडन झाले की ज्यांनी आपल्याला या करता प्रथम पारितोषिक दिलं ते सन्मान्य राजशाहीजी भंडारी गणेशदादाजी बोंडाळ असणारे सर्वच या सभागृहामध्ये असणारे ज्या ज्या दानशूर मंडळींनी या कुस्तीमध्ये आपल्याला बक्षीस दिले फक्त गाडीच्या रूपाने असेल म्हणजे मोठी धार गाडी असेल किंवा इतर आज सगळे बक्षीस आपण जे विचारण करणारे हे सगळेच आलेले सर्व दानशूर मंडळी आणि ज्यांनी ज्यावेळेसपासून माती पूजनापासून जे लोक योगवेभवती होते आणि सगळे या ठिकाणी असणारे नाकाची शेळके असतील गौरव पायरण असतील सर्वच मंडळी असतील ती सगळी मंडळी गेले परत दिवस की आपली महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा यशस्वी झाली पाहिजे आणि चांगली चांगली बनलं जेव्हा महाराष्ट्राच्या काना कोपऱ्यातून अगदी विदर्भाच्या कोपऱ्यापासून तर आपली कोकणापर्यंत जे जे येतील त्यांच्याकरता अगदी लाल मातीच्या तयारीपासून तो मातीमध्ये जर उतरला तर त्याला कुठेही त्याला इजा झाली नाही पाहिजे आणि माती ही अगदी चांगल्या प्रकारे चांगल्या दर्जाची असली पाहिजे अशा सगळ्या प्रयत्नकार आणि सगळी मंडळी होती महापूजाचा कार्यक्रम का साधनंतर यांनी चांगलं नियोजन केलं प्रत्येक व्यक्तीने सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याची जनजागृती केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातला माणूस जसं आपण लाईव्ह केलं ते महाग यांच्या माध्यमातून ते देखील अनेक लोकांनी पाहिलं लाईव्ह देखील बरीच लोक पाहत होते पण हे सगळं चित्रीकरण झालं चित्रीकरणाच्या माध्यमातून आपण सर्वांची दृष्टी पाहिली आहे पण हे सगळं घडत असताना अनेक वेळेला महाराष्ट्र चित्रपती सदुसष्टी झाली म्हणजे सासष्ट महाराष्ट्र चित्र आजपर्यंत झाले आणि सदुसष्ट वा महाराष्ट्र केसरी म्हणून हा जो मान मिळाला बहुमान मिळाला तो महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज कुस्ती अनेक वेळेला होत असतात पण प्रत्येक कुस्तीतून मनुष्य चिजित जात असताना काहीतरी चुकी घेऊन गेला पाहिजे म्हणून या वर्षी जसं प्रत्येक वेळेला नवीन मुलांना नवीन लोकांना तिथे येणाऱ्या प्रेरणा मिळते जो प्रेक्षक वर्ग येतो तो प्रेक्षक पाहतो पाहिल्यानंतर बरेच लोक त्याच्यातून प्रेरणा घेऊन बाहेर जातात जरी तो पाहिलावर नाही झाला पण त्याच्या काही चुकीच्या गोष्टी घडत असतील चुकीच्या काही गोष्टी त्याला व्यस्त असतील त्याच्यात निश्चित काही लोक बदललेली की आम्हाला पाहायला मिळतात तसं अनेक लोक सांगतात की आम्ही या वर्षी महाराष्ट्र इथं घेतो तिथं घेतो ते पाहिलं पाहिल्यानंतर आम्हाला त्याच्यातनं प्रेरणा मिळाली आणि आम्ही आता या गोष्टी बसून बाजूला झालो आणि मग कुस्ती फक्त खेळण्यापुचं नाही महाराष्ट्र केसरीमध्ये आला प्रेक्षक वगैरे प्रेक्षक असला तरी ते बरेच लोक चांगला विचार घेऊन जातो आणि त्यामुळं या महाराष्ट्र केसरीचं ते वैशिष्ट्य आहे आणि म्हणून या महाराष्ट्र केसरीमध्ये ती, ती परंपरा देखील की मूळ परिवाराच्या माध्यमातून ती गदा देण्याचं का काम जी मानाची गदा आपण म्हणतो तर ती देखील या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र केसरीला मिळालेली असते आणि म्हणून ती देखील जरी त्या जरी असले तरी त्याला स्वतःच कार्य प्रतिब सिद्ध करत असत आणि पृथ्वीराज पैलवानी ते सगळ्या हजारो नाही लाखो प्रेक्षकांसमोर ते सिद्ध देखील गेले आहे त्याच्यामुळं या स्पर्धेच्या माध्यमातून कारण हे सगळं आपण पाहतो बरेच लोक सांगत असतात राजकीय क्षेत्रामध्ये विशेषतः लोकशाऊ लोक बरेच बरे आरोप करत असतात की वारसा लाभला वारसा जरी कोणालाही लाभत असला तरी ते मतातून ते सिद्ध करणार आणि मतातून सिद्ध केलं तरी काय लोक मग समजते मी आणण्याची असं हे काही नवीन आहे हे आपल्याकडेच चाललं असं नाही हे भारत चालू त्यामुळे फार देशी चिंता करण्याची आवश्यकता नाही हे सगळं घडत असताना शेवटी त्या प्रत्येक व्यक्तीमध्ये पुढं असताना त्या कला कौशल्य लागत असतात नाही म्हणून या सगळ्या कला कौशल्यमध्ये आपण पाहतो की आज संघटना आहेत देशामध्ये काम करण पूर्ती संघटना आहे राज्यामध्ये काम करणारी कुस्तीगीर संघटना आहे आणि आवर्जून सांगायचं म्हटलं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील सक्षमरित्या काम करणारी ही कुस्तीगीर संघटना आहे त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये देखील जो कष्ट करत त्याला निश्चित रूपाने संघटनेच्या माध्यमातून पार पडणं आणि पुढच्या काळामध्ये आमच्या संघटनेचा प्रयत्न एवढा आहे की चांगले मल्ल घडले पाहिजे महाराष्ट्राच्या नकाशावरती अनेक तालमी आज पुण्या जिल्ह्यामध्ये विशेषतः त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात तर ज्या ज्या वेळेला महाराष्ट्र केसरीचा संघटनेने आम्हाला जो हे केलं महाराष्ट्र केसरी स्पर्धा दिली आपल्या संघटनेचे मी आभार व्यक्त करतो कोणीही जायचं नाही सर्वांनी जेवणाचा अभिमान घ्यायचा विजय टपालांना विनंती

बोल बजरंग बली बजरंग बी जय श्रीराज

यो <laughs> म